शेतकरी मित्रांनो, मी Aman Mohanawale आपले सहर्ष स्वागत करतो आमच्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, राज्यातील शेतकरी बांधवांसाठी मोठी खुशखबर आहे, कारण राज्याचे मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस यांनी राज्यातील शेतकरी बांधवांना वार्षिक 15,000 रुपये देणार असल्याची मोठी घोषणा केलेली आहे. काल पंतप्रधान किसान सन्मान निधी योजनेचा 19वा हप्ता वितरित करण्यात आला. त्यासाठी आयोजित एका विशेष कार्यक्रमात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी ही घोषणा केलेली आहे. तर ते काय म्हणाले या व्हिडिओमध्ये थोडक्यात जाणून घेऊयात. परंतु त्याआधी चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, नोटिफिकेशन बेल नक्की दाबा. तर चला सुरू करूयात हा अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ.
मोदीजींनी ज्यावेळेस किसान सन्मान योजना सुरू केली त्यावेळी काही लोकांनी टीका केली, पण आज शेतकऱ्याच्या अडीअडचणीच्या काळामध्ये या योजनेच्या माध्यमातून शेतकऱ्याच्या आणि छोट्या शेतकऱ्याच्या खात्यामध्ये जाणारा पैसा हा अडीअडचणीला त्याला कामाला येतो. आणि मला या गोष्टीचा आनंद आहे की महाराष्ट्रामध्ये आपण त्यालाच अनुसरून नमो किसान सन्मान योजना सुरू केली आणि मोदीजींच्या 6,000 रुपयाबरोबर महाराष्ट्राचं सरकार देखील 6,000 रुपये देतं आणि लवकरच आपण हे 3,000 रुपये त्यात अजून वाढ करणार आहोत, म्हणजे वर्षाला 15,000 रुपये हे आमच्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये या योजनेच्या माध्यमातून निश्चितपणे त्या ठिकाणी जातील.